आम्ही पाठ करू, पाठपुरावा करू त्याचा. भगीरथ दादाची तशी मानसिकता असेल तर आम्ही मागणी करू, का तर महायुतीचं पण तिथं मिटलं नाही. हा ते हे का जोडवायचं गणित ते आम्हाला चांगलं कळतंय आता, कारण आज आपण बघतोय आज कोण कोणाकडं आहे काय सांगता येत नाही.
तुम्ही कसं पक्ष समीकरण जुळवणार का?
आज एखादा नेता आपण त्या नेत्याची शिफारस करतोय, उद्या तो नेता दुसऱ्याच पक्षात गेलेला असतोय. हे चित्र आता या दोन दिवसात आपल्या लक्षात आले. त्याच्यामुळे जसे प्रश्न उपर पुढे येतील तसा मार्ग आम्हाला काढावा लागेल. आपण सहकार शिरोमणीच्या निवडणुकीच्या टायमाला आपण हेच बोललेलो होतो की एकतर आमचं दुर्दैव मगाशी मी म्हटलं तसं आपल्या तालुक्यातला आमदार होण्यासाठी आम्हाला राजकीय जोडे बाहेर ठेवून परिवाराची ताकद आम्हाला दाखवावं लागेल. आणि त्यावेळेस भगीरथला सो आम्ही तेच म्हणतोय, जर उद्या महायुतीची उमेदवारी जर भगीरथला मिळाली तर आम्ही सगळे मिळून एकत्र लढणार आहे. उद्या भगीरथ कुठल्या पक्षात उभा राहते काय राहते त्या त्यावेळेस निर्णय आपण पुढे घेणारच आहे. केली जरी असली तर महाविकास बरोबर जरी त्यांनी म्हणजे महाविकासकडे जी मागणी केली असली तरी आम्ही राजकीय जोडे एवढ्यापुरते बाहेर सोडू, पण भगीरथला आमदार करण्यासाठी आमची ताकद पूर्ण लावू.